प्रशासक साहेब त्या दिवशीचे काय ना
एक मिनिट.
चव्हाण सरच ना? वंदे मातरम सर.
Welcome welcome. जिल्ह्यातल्या सगळ्या ठेवीदारांच्या वतीनं आपले स्वागत आहे.
Thank you sir.
बसा.
आजची मागणी थोडीशी विचित्र अं, वाटू शकेल तुम्हाला.
काय प्रशासक हातावा आहे का?
नाही. नाही नाही
मी आदरलोच विचित्र आहे.
विचित्र मागणी अशी आहे ती बहुतेक कायद्याला धरून असेल नसेल आम्हाला माहिती नाही. पण शेवटी असं आहे या आईनं त्यांना पण दूध पाजलंय. या आईनं त्यांच्या शेतीला तर कर्ज दिलंच. त्यांच्या विहिरींना कर्ज दिलंच.
ट्रॅक्टर दिला.
त्यांना ट्रॅक्टर दिलाच. आता जे सी बी पण दिले.
घराला हा?
जे सी बी पण दिले.
जेसीबी दिले.
बंगले दिले फॉर्च्युनर गाड्या दिल्या त्यांच्या कडक टोप्या दिल्या. या आईनी सगळं केलं.
सत्ता दिली.
सत्ता दिली.
डायरेक्टरशिप दिली आमदारशिप दिली सोसायटीचं चेअरमनशिप दिलं सरपंच पद दिलं या आईनच दिलं.
हा हा. हा. हा.
निश्चय.
तर या आईला आहे ना आज प्रचंड वेदना आहेत प्रचंड यातना आहेत. ती खितपत पडली अंथरुणात. तिला गँग्रीन झालंय.
मरणासन्न
दोन ठिकाणी तिला गँग्रीन झालंय.
आणि ते गँगरिंग आता प्रशासकाला लागू व्हायला लागलंय.
हा. तर त्या अवस्थेमध्ये हे कृतज्ञ मुलं जे जी राजकीय धेंड ज्यांची आता आपण जंत्री वाचली ज्यांना प्रतिष्ठा या आईनं मिळून दिली बाजारात तिनं नाव मिळून दिलं. तिच्या जीवावर यांनी जे पाहिजे ते सत्तापद भोगले. पण आज ते कृतज्ञ होत आहेत आणि आईच्या दुधाचं ऋण फेडायला त्यांच्या जीवावर आलेलं आहे. तर त्यांनी
जरा बंद करतो का? एक शब्दप्रयोग वापरू का मी? बोकडाची अवलाद.
हा. <laughs> तर यांनी ते पैसे फेडले पाहिजे. त्यामुळे आम्हाला तुमची काय मदत हवी आहे? तर तुमची मदत अशी हवी आहे त्यांचे आत्ताचे लेटेस्ट फोटो त्यांचे नावं पाहिजेत आणि आपल्याला त्यांच्या गावामध्ये ना त्यांचे पंधरा बाय पंधराचे होर्डिंग लावायचे. वाढदिवसाच्या शुभेच्छा पंधरा बाय पंधरावर स्वीकारताना तर मी कर्ज बुडव्या कृतज्ञ मुलगा NDCC बँकेचा आणि मी एक कोट दोन कोट नव्वद लाख ऐंशी लाख असे माझ्या आईचं कर्ज फेडलेलं नाही आणि मी एक कृतज्ञ मुलगा आहे असं आम्हाला प्रदर्शनही भरवायचं आहे आणि त्याच्या गावामध्ये त्याचा फोटोही लावायचा आहे. तर तो तुम्ही आम्हाला फोटो द्यायचा आहे पत्ता द्यायचा आहे.
झालं? बोलो आता. बोलो. बोलो.
हा.
नव्व पण नव्याण्णव टक्के तुमची मान्य मागणी. नव्याण्णव टक्के बस.
वा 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 वा.
फक्त एकच आहे एकच आहे फक्त फोटो आमच्याकडे नसतो.
हा एकटा पण मग
सर कर्ज घेताना त्यांनी फोटो दिलाय.
नाही ते कसं असतं सोसायटी सोसायटी पातळीवरती आहे.
मग सोसायटी पातळीला तुम्ही आदेशित करायचं आहे की कर्ज बुडव्यांचे फोटो पाहिजे.
निश्चित.
मागवून द्या.
पण वेळ लागेल जरा माहिती आहे सगळ्यांची लत पण यादी आजच देतोय.
आठ दिवस घ्या सर.
आज याद द्या. वा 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 वा.
हा प्रश्नच नाही.
यादीत द्या. Thank you thank you तर या याद्यांचं वाचन NDCC बँकेच्या गेटवर आम्ही ताबडतोबीने सुरू करत आहोत. याद्यांचं वाचन लाईव्ह होणार आहे आणि लवकरच आठ ते दहा दिवसात त्यांची सुंदर छबी मिळणार आहे. इकडे नाव इकडे फोटो इकडे नाव इकडे फोटो. भावे जितेंद्र भावेस लाईव्ह सगळ्यांनी बघा ज्यांनी या आईला मारलं असे कृतज्ञ पोट्टे हे त्यांच्या
जितेंद्र त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये कायद्यात तर जर काय अडचण नसेल तर जितेंद्र भावे भावे विथ प्रतापसिंह चव्हाण असं काय करता येतं का?
वा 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 वा.
हा क्या बात है.
नाही really we have to do that माहिती आहे.
येस
नाही तुम्हाला सांगतो सर.
जितेंद्र भावे तुम्ही नाशिकचे लोक आता वय पण एवढं सहन करणार कुठल्या जिल्ह्यात दुसऱ्या नाहीत माहिती आहे.
खरंय.
धरून आणतात थकबाकीदाराला पैसे भर म्हणून.
हा ना हा ना. खरे
आणि इथं ठेवीदार गप्प बसलेत.
हा ना.
बिचारे सहन करतायत. त्यांची लग्न होईनात त्यांना औषधाला पैसे मिळणार मरायला टेकले एक एक जण.
खरंय. खरंय ना.
माझ्या काकाच्या दोन्ही किडन्या फेल आहे. पैसे आहे आपल्या बँकेत.
परिस्थिती अशी आहे. आणि हे मजा मारतायत ठेवीदारांच्या पैशावरती.
खरंय. तुमच्या काकांचं नाव सांगा किडनॅप
ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर रेवगडे ज्ञानेश्वर शिवराम रेवगडे.
अरे राजा तुझी एक अवस्था इथं
दोन किडनॅप फेल आहेत आणि त्यांना पैसे भेटत
मी इथं मला सुद्धा असं वाटायला लागलं या खुर्चीत बसून आपण पाप करतोय का काय असं वाटायला लागले
बटन चालू कर ना.
याद्या दिल्या वाचन चालू.
हा.
आणि म्हणजे आज एक झालं समाधान की जितू भाऊ आमच्या बरोबर आहेत.
भैया उधर से बटन. इधर इधर. एक नंबर.
येस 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 कायमच आहे. हे बघा.
I know that.
ऐका मी कायमच तुमच्यासोबत आहे पण होतं कसं आजपर्यंत कसं होत आलं तुम्हाला सांगतो.
मला
जो कर जो ठेवीदार मला इथं घेऊन येत होता ना तर तो ठेवीदार आहे ना स्वतः घाबरायचा सर. कारण आहे ना त्याचा नातेवाईक संचालक किंवा इथे एखाद्या पदावर असलेला कर्मचारी तो कर्मचारी धोक्यात यायचा अशी त्याला भीती वाटायची. त्यामुळं तो माझ्याबरोबर लढाईसाठी रणांगणापर्यंत यायचा आणि तरी काहीतरी कारण काढून तो आहे ना रणांगणावरून पळून जायचा.
शितो भाऊ मला एक सांगा.
हा हा.
शेवटी माकडीनं पिलाला पायाखाली घेतलंच ना शेवटी.
हा ना. घेतलंच ना.
तुम्ही का दबकताय ठेवीदार?
हा.
का दबकताय?
बरोबर आहे.
म्हणजे त्यांनी अधिकृत दरोडा घातलाय तुमच्या ठेवीवर तो तुम्ही मान्य करताय?
हो ना हो ना हो ना.
व्हाईट कॉलर दरोडा म्हणतात त्याला व्हाईट कॉलर दरोडा.
हा. व्हाईट कॉलर दरोडा. खरंय खरंय.
धरा आता यांच्या व्हाईट कॉलर.
हा तर आता मला यादी मिळते आहे तुमच्या देखतच मी ती स्वीकारतो.
कुठे या तयारच आहे का?
हीच आहे का?
फोटो काढा फोटो.
बघा आमचे लोक किती तृप्त आहेत सगळे तयार करून आणले.
नाही ते नाही ते
फोटो काढा. फोटो घ्या फोटो फोटो.
शंभर लोकांचे.
अरे जरा नीट त्यांना नाव एक मिनिट तुम्हाला दिसेल आहे कसं.
आदिल भाई फोटो घ्या ना फोटो घ्या.
ही शंभर आहेत ना सगळे? टॉप हंड्रेड टॉप हंड्रेड द्या आत्ता.
हो हो.
आणि प्रत्येक आपण सगळ्या तालुक्यातले शंभर शंभर काढले ते पण द्या.
वा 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 वा.
तर आता टॉप हंड्रेड जिल्ह्यातले जे आहेत त्याची यादी मला मिळते आहे sir thank you very much
आणि त्यानंतर नेत्यांनी आम्हाला तालुक्यातले टॉप हंड्रेडची मागणी केली ते देण्याचं आश्वासन प्रशासकांनी दिलं.
thank you
sir उभे उभे राहा सर असं त्यांच्यासोबत.
या.
या इकडे. चला सगळे टोपेवाले आत या. काही तिकडून या. टोपेवाले काही तिकडून या.
आम्हाला नाही फोटो घालायला आम्ही.
नाही नाही नाही.
अरे थांब नाही आपण मध्ये.
आदिल भाई जाय जाय. हा याच्यात फोटो आहे.
इथे माझ्या बाजूला.
थोडे या बाजूला. तिकडे येतं का सर? नाही खुर्च्याला बाजूला करा.
बोला विचारत आहे
कुठं?
आमचे अधिकारी ते आले की विचारून येतात
हा.
सर दरवाजा उघडा ना.
काय करू काय करू? पण एक लक्षात ठेवा पवार साहेब की पहिल्या पहिल्यांदा ह्यांचा गैरसमज होता थोडा नाही असं नाही.
खुर्ची लावा.
नाही ऐका की पण जेव्हा त्यांना फॅक्ट समजल्या त्यावेळेस ते पुढच्या बाजूला असे उभे होते ते आपल्या बाजूला असे करायला आले. तुम्हाला सांगतो ते
सर आम्हालाही कर्ज मिळालेलं आहे. आम्ही शेतकरी नव्हतो तरी.
सर एक मिनटं पकड पकडा बरं असं.
आमचा भावाचा पगार इथे व्हायचा सर.
ही जर मात्र संस्था टिकली नाही ना सगळा शेतकरी संपणार आहे
एक मिनटं. ते ते लाईव्ह चालू आहे ते राहू द्या. लाईव्ह चालू त्याला नका हात लावू.
आमचा चंद्रकांत शिंदे बेंडकुळी होते ना तुमच्याकडे? हा ते ते सगळे आमची काळजी घ्यायची. ते नवीन नवीनच लागलेले मुलं होते. त्यांना रोजगार मिळाला तुमच्या माध्यमातून. आज बेंडकुळी तुमच्याकडे जे काम करतायत ना त्या माणसाला त्यावेळेला रोजगार मिळाला होता तुमच्याकडे.
हो हो.
आज तो रिटायर व्हायला आलाय तुमच्याकडे.
ही जर संस्था अडचणीत गेलीच दुर्दैवानं तर संपूर्ण ग्रामीण अर्थकारण संपणार आहे.
हा. खरंय खरंय.
आता यांना इशारा द्या
कारण ऍक्सिस बँक तुमची आयसीआयसीआय बँक या सगळ्या बँकांच्या वळचणीला शेतकऱ्याला जावं लागतंय पण यांचा खरा चेहरा खाजगी सावकारीच आहे. हे आम्ही तुम्हाला अगदी छाती ठोकपणे सांगतो. कारण या बँकेने तुम्हाला जेवढं क्षमाशील नजरेतनं क्षमाशील दृष्टिकोनातनं पाहिलेलं आहे तेवढं कोणीच पाहिलेलं नाहीये. त्यामुळं आम्ही आहे ना ही सामाजिक जबाबदारी स्वीकारून तुमच्यापर्यंत आलेलो आहे.
सर हायेस्ट पाच पाच नावं दररोज झळकणार ते पण सांगा पोस्टवर.
हा हायेस्ट पाच पाच नावं आम्ही आमच्या पोस्टमध्ये रोज प्रिंट करणार आहोत. सगळ्यांनी सावध राहा. वंदे मातरम. Thank you.